Pm किसान योजनेचा विसावा हप्ता कधी येणार? तारीख आलेली आहे समोर आणि पात्र शेतकऱ्यांसाठी आता महत्त्वाची सूचना देखील आलेली आहे. तर पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना ही शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांना थेट आर्थिक मदत देणारी महत्त्वाची योजना आहे. या योजनेअंतर्गत केंद्र सरकार दरवर्षी तीन टप्प्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर सहा हजार रुपये जमा करते. प्रत्येक टप्प्यात दोन हजार रुपयांचा हप्ता दिला जातो. सध्या शेतकरी विसाव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत, कारण खरीप हंगाम सुरू झालेला आहे. त्यासाठी बियाणे, खते, कीटकनाशके, मशागत आदींसाठी आर्थिक तरतूद करणे आवश्यक आहे. जून दोन हजार पंचवीसमध्ये हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याची शक्यता आहे. मात्र याबाबत अजूनही केंद्र सरकारकडून अधिकृत घोषणा झालेली नाही. तरीही अंदाजानुसार पं पंधरा जून दोन हजार पंचवीस नंतर हप्त्याचे वितरण होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यामागे एक प्रमुख कारण म्हणजे सरकारने शेतकऱ्यांच्या नोंदणी प्रक्रियेला प्राधान्य दिले आहे. केंद्र सरकारच्या धोरणानुसार Pm किसान योजनेत नवीन शेतकऱ्यांना सामावून घेण्यासाठी विविध मोहिमा राबवल्या जात आहेत. त्यामुळे पात्र लाभार्थ्यांची संख्या वाढणार असून प्रत्येक पात्र शेतकऱ्याला या योजनेचा लाभ मिळावा यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. एकतीस मे दोन हजार पंचवीस पूर्वी जे शेतकरी ॲग्रीस्टॅक प्लॅटफॉर्मवर नोंदणीकृत आहेत आणि ज्या शेतकऱ्यांची ई केवायसी प्रक्रिया पूर्ण केली आहे, ते शेतकरी या पुढील हप्त्यासाठी पात्र ठरणार आहेत.